श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की तुमची जन्मतारीख कोणत्याही महिन्याच्या 5, 14, 23 या तारखांना झालेली असल्यास तुमचा मुलांक हा 5 असतो. मग या व्यक्तीविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. मग यामध्ये आपण काय बघणार आहोत तर या व्यक्तींचे वैशिष्ट्य, यांची मैत्री, भागीदारी, यांचे प्रेम कोणाशी चांगले सफल होईल, त्याप्रमाणे करिअर, व्यवसाय, शुभ रंग, शुभरत्न, शुभ मंत्र आणि यांनी विशेष काळजी कोणती घ्यायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंकशास्त्र असे म्हणते की आपला जन्मतारीख, आपला जन्मांक जेही काही असते त्याशी निगडीत आपल्या आयुष्यामध्ये अनेक घटना ह्या घडत असतात. कोणत्या चांगल्या असतात, कोणत्या वाईट असतात, तर काही आपल्या नवीन गोष्टी शिकवतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या सर्व ज्या बऱ्या वाईट अनुभव घटना ज्या घडतात या काहीशा आपल्या अंकाशी निगडीत असतात. तर तुमचा जन्म जर का कोणत्याही महिन्याच्या 5, 14, 23 या तारखांना झालेला असल्यास तुमचा मुळांक हा 5 असतो. या 5 क्रमांकाच्या व्यक्तींचे उदाहरण द्यायचे झाल्यास शेक्सपियर हा जो आहे याचा जन्म 23 एप्रिलला झाला. कार्ल मार्क्स याचा जन्म 5 मेला झाला. आईन्स्टाईन याचा जन्म 14 मार्चला झाला आणि लोकमान्य टिळक यांचा जन्म 14 जानेवारीला झाला. ही जी लोकं आहेत ही मुळांक 5चे आहेत. ही व्यक्ती आपल्या कर्तृत्वामुळे, आपल्या वैशिष्ट्यामुळे प्रसिद्धीस पोचली. या लोकांचे वैशिष्ट्य जर का सांगायचे झाले तर ही लोकं बुध ग्रहाच्या आधिपत्याखाली असतात. यांचा स्वामी बुध ग्रह असतो. त्यामुळे आयुष्यभर बुधाच्या प्रभावाखाली असल्यामुळे तशीच त्यांची प्रतिभा ही विलक्षण आणि यांच्यात सामंजस्यपणा असतो. यांची सौम्यता, विचार, विनोदप्रिय अशी यांची ख्याती असते. कोणतीही गोष्ट जास्ती सिरियसली न घेता ते आयुष्य हसत खेळत जगतात. बघता बघता, बोलता बोलता यांची लोकांशी सहज मैत्री होते. यांचे जे खरे मित्र असतात त्यांचा जन्मसुद्धा 5, 14 आणि 23 याच तारखांना झालेला असतो. यांना कामाच्या ठिकाणी तडजोड जमत नाही, पण कामाच्या ठिकाणी कितीही अडचणीचं, कितीही जोखमीचं काम का असेना ते जर का कोणी करू शकेल तर त्या ह्याच व्यक्ती असतात. म्हणून हे सगळ्यांना हवे हवेसे वाटतात. मुळात सगळ्यांना यांच्याप्रती अशी ख्याती असते की ही लोकं कुठलंही काम कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये फत्ते करू शकतात असा लोकांचा यांच्यावर विश्वास असतो. ही लोकं कधीकधी असे आवेशपूर्ण पावित्र्यामध्ये असतात. फळाची लगेच अपेक्षा करतात. त्यांना बऱ्याचदा असं वाटतं की लगेच आपली इच्छा पूर्ण होईल, लगेच आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. पण परिस्थिती तशी असेल असं नाही. पण त्या भानगडीत फार जास्त पडत नाहीत किंवा त्या गोष्टींचा जास्त विचारही ते करत नाही. जे झालं ते झालं असे म्हणून ती गोष्ट तेव्हाच सोडून देतात.
या सर्व बाबतीमध्ये असे असले तरीही या लोकांनी जर का कोणाला वचन दिलं तर ते वचन आयुष्यभर निभवतात. वचनप्रिय असे हे व्यक्ती असतात. अतिशय व्यवहारकुशल, धोरणी अशी यांची ख्याती असते. या लोकांविषयी अशी एक गोष्ट अशी आहे की या लोकांना कितीही झोप लागलेली असली तरी जरा जरी खट्ट वाजलं, जरा जरी रात्रीचा आवाज आला तर यांना लगेच जाग येतो आणि लगेच हे जागे होतात. कुंभकर्णासारखे कधीही झोपून राहत नाही. या लोकांचं एक अतिशय वेगळं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक अतिशय पटापट बोलतात, नाहीतर हेल काढत बोलतात. या दोनच या व्यक्तींचे असे वेगळे वैशिष्ट्य असते. तसेच एकटे असताना कधीकधी यांना प्रचंड ताण हे लोक अनुभवतात. इच्छाशक्ती आणि प्रचंड आत्मविश्वास यांना कमकुवत कधीच बनवत नाही. कितीही थकलेले असले, प्रचंड ताणात जरी असले तरी यांची इच्छाशक्ती इतकी प्रबळ असते की यांना कोणीही थकवू शकत नाही. काही 5 मुळांकाच्या व्यक्ती त्यागपूर्ण जीवन जगण्यासाठी जन्मला आहेत की काय असे वाटते, कारण त्यांचे आयुष्य त्यांनी कुणाच्या तरी बाबतीमध्ये झोकून दिलेलं असतं. कधीकधी काही लोक फक्त दुसऱ्यांचा विचार करतात. यांच्यामध्ये प्रचंड नेतृत्व करण्याची प्रेरणा असते, पैसे कमवण्याची जिद्द असते, तीसुद्धा असाधारण असते. यांचे विशेष म्हणजे हे एकाच वेळी डोक्याने वेगळं काम आणि हाताने दुसरं काम करण्यामध्ये यशस्वी होतात आणि ही गोष्ट फक्त 5 मुळांकाच्या व्यक्तींना सहज जमत असते. या लोकांचे विशेष वैशिष्ट्य असे की यांना नाविन्याची आवड असते, त्याचप्रमाणे प्रवासाची सुद्धा आवड असते. हे लोक प्रवासप्रिय असतात आणि समाजप्रिय सुद्धा असतात. यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रसन्न असून यांना आळशीपणा अजिबात आवडत नाही. हे लोक आपल्या जीवनाकडे संयमाने पाहतात आणि त्याचप्रमाणे कामसुद्धा करतात. आता या लोकांनी मैत्री, प्रेम आणि भागीदारी कुणाशी करावी, कोणता शुभ अंक यांच्याशी असतो, तर 5, 14, 23, 28, 29, 19, 16, 17 आणि 1 हे अंक यांच्यासाठी खूप शुभ असतात. तर 2, 4, 11, 13, 30 व 3 या तारखा यांच्यासाठी अशुभ असतात. जानेवारी, मे, जुलै, ऑक्टोबर हे महिने यांच्यासाठी शुभ, तर एप्रिल व सप्टेंबर हा यांच्यासाठी अनुकूल नसतात. आता हे 5 क्रमांकाचे जे लोक असतात यांनी करिअर आणि व्यवसाय कोणता करावा, ते हे उत्तम ज्योतिषी, साहित्यकार, त्याचप्रमाणे एक नेतृत्व चांगले करू शकतात. त्यामुळे पुढारीपणा, सफल व्यापारी आणि एक सफल व्यावसायिक यांच्या आयुष्यामध्ये हे होऊ शकतात. यांच्यासाठी शुभ रंग जर का कोणता असेल तर हिरव्या रंगाच्या कोणत्याही छटा यांच्यासाठी शुभ असतात. त्याचप्रमाणे पांढरा रंगसुद्धा शुभ असतो. शक्यतो गडद रंग न वापरता हलक्या छटा त्या तुम्ही वापराव्या. यांच्यासाठी शुभ रत्न कोणता असतो, तर पाचू हा यांच्यासाठी शुभ रत्न असतो. यांच्यासाठी शुभ मंत्र कोणता असतो, तर लक्ष्मी हे तुमचं प्रमुख दैवत आहे, म्हणून तुम्ही महालक्ष्मी मंत्राचा जप करावा. तो मंत्र काही असा आहे की ओम श्री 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 कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्ही नेहमी केल्यास तुम्हाला अपार धनसंपत्तीचे स्वामी बनण्यापासून आणि आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळवण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. फक्त विशेष काळजी तुम्हाला काही घ्यायची आहे, ती काळजी म्हणजे अशी की अति उत्तेजित न होता कोणतीही गोष्ट संयमाने शांततेने घ्यावी स्वभावामुळे, कारण यामुळे तुमचे डोकं दुखण्याची आणि डोकेदुखीचा त्रास वाढण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. आणि काळजी अशी की झोप पूर्ण घ्या आणि दुसऱ्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये पडू नका, यामुळे तुम्हाला खूप त्रास होईल. अशा प्रकारे ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 आणि 23 या तारखेनं झालेला आहे यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.